आता बादली काढायची आपल्याला, हे बकेट काढायचं आहे. फक्त लाईन्स घेतल्या दोन, दिसेल तुम्हाला? खाली एक लाईन घेतली आहे, अजून एक खाली लाईन घेऊ, कारण बकेट थोडीशी अशीच असते, बरोबर ना. थोडं फक्त असं वरती हाफ राऊंड घेतला म्हणजे हे आतमध्ये आहे. आपण एका अँगलने बघितलं तर इथं थोडंसं आपल्याला दिसतं या साईडचं. आता याचं कानं पण इथं आपण काढू शकतो, असे थोडंसं इथं काहीतरी एक अँगल करू. आता ही कडी वरती पण काढू शकतो आपण किंवा खाली पण काढू शकतो, ठीक आहे. बरं, खाली कडी काढताना थोडंसं या साईडला घेतलं तरी चालेल किंवा अगदीच याला जरी घेतलं तरी चालेल. थोडंसं आपण असं घेऊयात, ठीक आहे. आता हे लाईन थोडे डार्क करून घेऊ. समजा एखादा कलर दिला असेल आपण तर कलर देताना थोडासा मध्ये जरा असं जरा फेंट हे टाकलं, थोडासा इफेक्ट दिसायला चांगला. आता एखाद्या बाल्टीचा कुठलाही कलर तुम्हाला जो द्यायचा तो देऊ शकता तुम्ही. तर थोडं डार्क किंवा इथं डार्क आणि मध्ये थोडं लाईट आणि मध्ये थोडं फक्त रांगोळी सोडली अशी तरी ते छान दिसतं खूप. तयार. आतमध्ये पिचकारी काढू आपण. पिचकारी काढताना परत दोन रेषा हे असं आणि पिचकारी भरतोय आपण. दांडा आणखी जास्त मोठा लांब घेतला तरी हरकत नाही. ते ओढली आपण असं. आता हे थोडक्यात एकदमच खाली आहे, आता ही ओढतोय आपण. याच्यावरती बऱ्याचशा गोष्टी आहेत, जे खरं आर्टिस्ट असतील ते ह्याच्यामध्ये बघतात पटकन की अरे हा यांनी काढलेली आहे ठीक आहे रांगोळी, पण यात काय चुका झाल्यात किंवा काय आहे याचं. आता ह्याला तुम्हाला असं वाटलं की आर्टवर्क काही करायचं आहे तर याला थोडंसं तुम्ही आर्टवर्क करू शकता. लाईन्स थोडेसे घेतले हा, ठीक आहे. आता फुगे काढायचे आपल्याला. आता फुगे भरलेले काढतोय आपण. शक्यतो हे अंडाकृती घेऊ, त्याची जी गाठ आहे ती गाठ खाली घेतली आपण. फुगे घेताना पण जो काही एक सिंगल कलर तुम्ही इथं घेतला त्याला थोडं फक्त रांगोळी जरी अशी जरी केली तरी फुगे एक थोडं शाईन दिसतात ते. कधी फुगा बघा तुम्ही, असं जरी पकडला आपण तर कुठेतरी एका साईडला शाईन दिसते. लाईटचा प्रकाश कुठून येतो त्याच्यावरती बऱ्याचशा गोष्टी अवलंबून आहेत. तर आपण दाखवलं की थोडंसं इथून लाईट पडते काहीतरी, त्या अँगलने घेतला आपण. आता एखादा फुगा फुटला आहे किंवा काय, किंवा समजा पाणी मारलेलं आहे, तर मागच्या रविवारी मला वाटतं त्या आपल्या मृणाल ताईंनी दाखवलं होतं, हे थोडंसं असं लांब तिने असं दाखवलं होतं पाणीचं. तर हे पाणी पडतं, याला काय हे नाही.
ठीक आहे, हे तर लिहू. काय लिहायचं इथं? काय लिहायचं सांगा?
रंगपंचमीच्या.
हां, रंगपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा लिहायचं.
रंगपंचमीच्या.
पंचमी, पंचमी, बरोबर आहे ना?
बरोबर.
रवट.
याला काय म्हणतात माहिती तुम्हाला?
नाही.
मराठीमध्ये उद्गारवाचक, म्हणजे एखाद्या गोष्टीला उद्गारून सांगणार, उद्देशून सांगणार थोडक्यात.
हां. अच्छा अच्छा.
आता कुठेतरी रांगोळी आर्ट्स आपण लोक काढू. तर बरेच आर्टिस्ट असे असतात की रांगोळी मी काढली म्हणून सांगतात लोक. आवडली रांगोळी?
हो.
खूप साधी सोपी आणि सिम्पल रांगोळी आहे. तर ट्राय करून बघा एकदा. मागच्या रविवारी पण तुम्ही प्रॅक्टिस त्याची केली होती. काय आवडलं यातलं का काहीच नाही आवडलं?
आवडले.
कुठलं सोपं वाटतं यातलं का कुठलं अवघड वाटतं काय?
नाव अवघड वाटतंय, दुसरं सगळं सोपं.
<laughs> नाव काय अवघड. Thank you friends, video को अंत तक देखने के लिए thank you.